नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Kiran Patil, Kurnool seeds company प्रतिनिधी, पाचोरा. आज आपण आलो आहे गिरड येथील प्रगतशील शेतकरी किशोर शांताराम पाटील यांच्या शेतामध्ये. तर दादांनी आपले जय हो हत्तीवाली हे 4 पॅकेट लागवड केले आहे. तर दादांचा परिचय जाणून घेऊ आपण. दादा, आपलं पूर्ण नाव?
किशोर शांताराम पाटील, राहणार गिरड, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव.
आपला मोबाईल नंबर दादा?
मोबाईल नंबर 7058167357.
बरं दादा, ही जी जय हो हत्तीवाली आहे, आपण किती तारखेला लागवड केली आहे?
2 जून.
2 जूनला लागवड केली आहे. बरं, आतापर्यंत किती फवारण्या झाल्या या प्लॉटवर?
3.
3 फवारण्या झाल्या. आणि खताचे डोस?
एकच.
एकच. तर शेतकरी बांधवांनो, आपण बघू शकता दादांचा किशोर दादांचा प्लॉट एकदम हिरवागार असा प्लॉट आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण बघू शकता एकदम साखळी पद्धतीने माल लागलेला आहे. 70 ते 80% 5 पाकळीचं बोंड आहे आणि बोंडाची साईज पण तुम्ही बघू शकता, एकदम मोठं बोंड आहे आणि खालपासून तर टोकापर्यंत एकदम भरगच्च असा माल लागलेला आहे. आणि या वाणाचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर रसशोषक किडींचा प्रादुर्भाव कमी प्रमाणात येतो, वेचणीत सोपे जाते मोठे बोंड असल्यामुळे. आपण बघू शकता. दादा, तुम्ही इतर शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिणार या व्हरायटीबद्दल?
आता मी ही जे व्हरायटी 4-5 वर्षापासून लावतोय. वेचायला पण चांगली आहे, मोठं बोंड आहे आणि रोगाला एवढी बळ पडत नाही. मी दरवर्षी 5-6 पॅकेट जे हत्तीवाली लावतो आणि माझा चांगला अनुभव आहे. तर येणाऱ्या वर्षी, पुढच्या वर्षी तुम्ही सुद्धा 2-4 पॅकेट लावून पहा. सुरुवातीला मग तुम्हाला पण कळेल, तुम्ही वाढवाल. धन्यवाद.
ओ जरी रुजलो उदरात तुझ्या, कुशीत तुझ्या घडलो, स्वार्थाचे तट बांधत सुटलो अनवैरी तुझे ठरलो.
चालवुनी वैराचे नांगर नासवले.